दक्षिण मध्य रेल्वेच्या
मी धरू का तुला मदत करू पाहिजे?
हुजूर साहेब नांदेड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी वंदे भारत एक्सप्रेसचा आजचा हा शुभारंभाचा कार्यक्रम या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावेजी, माझे सहकारी राज्यसभेतले खासदार अजित गोपछेडेजी, बलविंदर सिंग बाबाजी, आमदार विक्रम काळेजी, दक्षिण मध्य रेल्वेचे AGM सत्यप्रकाशजी, नांदेडचे DRM Pradeep Kambleji, माजी आमदार भाजपाचे शहर अध्यक्ष अमर राजूरकर, नांदेड रेल्वे विकास परिषदेचे सचिव शंतनू डोईफोडे, चैतन्य बापू देशमुख, बालाजी बच्चेवार, मारुतराव कवळे गुरुजी, मंचावरील राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजपाचे सर्व माझे प्रमुख सहकारी, आजच्या या भव्य अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्यातले मराठवाडा आपल्या विभागाचे DIG Shahaji Umap, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेला सर्व media, electronic, print media, social media, सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आजची ही अलोट गर्दी पाहिल्यानंतर आज वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवण्याकरता मराठवाड्यातील लोकांचा किती उत्साह आहे हा आपण या ठिकाणी पाहतो आहे. आणि म्हणून आजची ही वंदे भारत मुंबईला लालबागच्या दर्शनाकरता चालली आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरू नये. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आपली ही रेल्वे, आपल्या स्वप्नातली वंदे भारत आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आज मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये आज या ठिकाणी इथून सुरू होत आहे. त्याचबरोबर आपले राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Ashwini Kumarji railway मंत्री, देवेंद्र फडणवीसजी आणि मला मुद्दाम उल्लेख केला पाहिजे रावसाहेब दानवेंचा, ज्यांनी पहिल्यांदा सूतोवाच केलं की मराठवाड्यामध्ये आम्ही वंदे भारत सुरू करणार आहोत. त्यामुळे दानवे साहेब राज्यमंत्री असताना त्यांनी या उपक्रमाला हिरवी झेंडी त्यांच्या काळात दिली होती आणि ती पूर्णत्वास आज या ठिकाणी जात आहे, याचा मला आनंद आहे. नांदेडच्या विकसित भारतामध्ये ज्या काही गोष्टी अपेक्षित होत्या त्या विकसित भारताच्या प्रगतीमध्ये नांदेडमधून पडलेलं हे मोदी साहेबांच्या विकसित महाराष्ट्राचं हे पहिलं पाऊल आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही आहे, की ज्यामुळे मराठवाड्याच्या दळणवळणामध्ये, रेल्वे नेटवर्कमध्ये एक आमूलाग्र बदल आगामी काळामध्ये आपल्याला दिसेल. आणि मुंबईला जायला 9 तासामध्ये, आता आपण बाता जायला साधारण 11-12 तास लागतात, 9 तासामध्ये आपण मुंबईला जाणार आहोत. मला GM साहेबांना मगाशी सांगायचं होतं की त्यांना बोललो मी, पण लूज टाइम साधारण 1.5 ते 2 तासाचा अजून कमी करता आला तर मुंबई 7 तासामध्ये आपण गाठू शकतो. अशा प्रकारची उत्तम सोय आपल्याला करता येईल. आणि आमचा हाही प्रयत्न आहे, विक्रम काळेजी तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे की नांदेड लातूर आणि नांदेड बिदर हे दोन्ही जर आपण रेल्वे लाईनचा विचार जर केला तर दोन्ही मिळून 250 किलोमीटर सुद्धा होत नाही. हे दोन्ही कामं झाली तर नांदेडहून लातूर मार्गे पुणे मार्गे मुंबईला जायला फार कमी वेळामध्ये आपली गाडी पोहोचू शकेल आणि पुण्याची आपली जी गैरसोय आज आहे ती गैरसोय दूर होणार आहे, बाकीच्याही गाड्या जाऊ शकतील. त्यामुळे मी हा विषय आम्ही आणि गोपछेडे केंद्रीय पातळीवर घेत आहोत. नांदेड लातूर जे अंतर फक्त 100 किलोमीटरचं आहे, 1 तासामध्ये आपण जाऊ शकतो. आणि नांदेड बिदर सुद्धा आमचे शीख बांधव आहेत, बाकीची मंडळी आहे, ते जायला साधारण 125-150 किलोमीटर आहे. दोन्ही जर हिशोब काढला 250 किलोमीटरचं काम जास्तीत जास्त 25,000 कोटीमध्ये पूर्ण होऊ शकेल. आणि मराठवाड्याचे आमचं नांदेड हे इतर भागाशी जोडण्याकरता, विशेषतः पुण्याला जायला आम्हाला जी गैरसोय, विद्यार्थी आहेत, नोकरवर्ग आहे, त्या ठिकाणी जाणारे अनेक लोक आहेत, पर्यटन आहे, आपल्याला वेगवेगळे मार्ग जे आपले एम्प्लॉयमेंट जे आहेत त्यामध्ये पर्यटन हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि नांदेड जिल्हा, मराठवाडा हा पर्यटनामध्ये पुढे गेला तर त्या ठिकाणी रोजगाराची साधनं अधिक उपलब्ध होणार आहे, हे मला मुद्दाम सांगायचं आहे. सुरुवातीला नांदेडला विमानतळ झालं, होत होतं, लोक म्हणायचे विमानतळाची काय गरज आहे, अशोक चव्हाण स्वतःच्या विमानाने यायसाठी करतायत, काय गरज आहे, विरोध खूप केला. त्या विरोधामध्ये 10 वर्ष गेली, पण शेवटी हे विमानतळ झालं आणि जे विरोध करत होते ते आता बॅग भरून विमानाने चाललेत पुण्याला. हे आपण रोज बघतोय. आता विमानतळ बंद झालं तर बंद झालं, कसं बंद झालं, काय बंद झालं, म्हणजे ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस करायचं नाही, आता झालं बंद पडलं ते बंद झालं म्हणून टीका करायची. ठीक आहे, विमानतळ अत्याधुनिक केलं पाहिजे, धावपट्टीचा काय प्रॉब्लेम आहे तो नीट होईल, पण मला खात्री आहे की एखादा महिना 2 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होऊन नांदेडमध्ये फक्त आता 5 सेक्टर आहेत, ते 5 सेक्टरच्या व्यतिरिक्त मुंबईला थेट सेवा, कोल्हापूरला थेट सेवा, गोव्याला थेट सेवा आणि तिरुपतीला थेट सेवा, असाही आमचा प्रयत्न आहे. नांदेडहून रोज 10 विमानं जाऊ शकतात, एवढी क्षमता नांदेडच्या मध्ये पोटेन्शियल आहे. मला सांगायचं आहे, वंदे भारत आणि विमानतळ या दोन्ही गोष्टी जर व्यवस्थितपणे जर पूर्ण झाल्या तर मला खात्री आहे की आपल्याला दळणवळणामध्ये फार आमूलाग्र बदल या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे मला मोदी साहेबांचे आभार मानायचे. विकसित भारत, भारत, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी भारत या ज्या कल्पना आहेत त्या प्रत्यक्ष फक्त घोषणा नाही आहे, तर प्रत्यक्षात साकार होण्याकरता एक एक महत्त्वाचं पाऊल हे या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याचीच प्रचिती आज वंदे भारतच्या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. या रेल्वेचे अनेक वैशिष्ट्य या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. एकतर आपोआप दरवाजे उघडणं बंद होणं, स्लायडिंग दरवाजे आहेत, उघडणं बंद करायची गरज नाही, आपोआप बंद होतात. हँडिकॅपसाठी विशेष सोय आहे, एअर कंडिशन्ड आहे, मोबाईल चार्जिंग पॉईंट आहे, म्हणजे आउट ऑफ टचमध्ये राहू शकणार नाही, ज्यांना बोलायचं तर 24 तास बोलू शकतात, त्यामुळे मोबाईल चार्जिंग पॉईंट आहे, पॅन्ट्री आहे, जेवायची सोय आहे आणि साधारण 610 किलोमीटरचा प्रवास हा 9 तास 30 मिनिटांमध्ये पूर्ण करण्याची ही क्षमता आहे. आणि म्हणून आणि 20 डबे आहेत, 8 वरून 20 डबे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. मला मुद्दाम सांगायचं, हे काम झाल्यानंतर, हे सुरू झाल्यानंतर फार मोठा बदल नांदेडच्या याच्यामध्ये होणार आहे. टायमिंग थोडं मला वाटतं की संभाजीनगरवाल्यांना अधिक सोयीचं झालं आहे. सकाळी 5 वाजता गाडी पकडण्यापेक्षा नांदेडवाले 5 वाजता बसतील, संभाजीनगरमधले नागरिक सकाळी नाश्ता करून 8 वाजता घरून जाऊ शकून गाडी पकडू शकतात. अशी चांगली सोय या निमित्ताने होते आहे. आणि अजून जर काही टाइम जर कमी करता आला तर मला खात्री आहे की निश्चित होईल. त्यामुळे ही सगळी कामं मार्गी लागावीत. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी आभार मानतो. नांदेड बिदर, नांदेड लातूरच्या लाईनसाठी 50% वाटा राज्य सरकारने उचलण्याचा निर्णय घेतलेला. तो 50% वाटा उचलल्यानंतर मला खात्री आहे की रेल्वेला जास्त भार काही पडणार नाही. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या दोन्ही लाईन जर झाल्या तर नांदेडची रेल्वे, काळेसाहेब, नांदेडची रेल्वे लातूर मार्गे जाईल. तुम्ही लातूरची रेल्वे नांदेडला येऊ दिली नाही, पण आम्ही आमची रेल्वे तुमच्याकडे पाठवू, चिंता करू नका. म्हणजे आम्ही मोठ्या मनाने नांदेडची रेल्वे लातूर मार्गे मुंबईला पाठवू, पुण्याला पाठवू. तुम्ही सुद्धा जरा मोठ्या मनाने लातूर पुण्याची गाडी नांदेडला पाठवा. आमचं म्हणणं एवढंच आहे. शेवटी मराठवाडा आहे ना, शेवटी आपण काय लातूर वेगळं नांदेड असं विषयच नाही आपला. आपण सर्व भाऊ भाऊ, तुम्ही तर आम्हाला गुरुभाऊ मानले आमच्या जिल्ह्याला. त्याच्यामुळे माझी अपेक्षा एवढीच आहे की नांदेडची गाडी लातूर मार्गे पुणे करून जावं आणि आगामी काळामध्ये नांदेड मराठवाडा, मग ते लातूर मार्गे असो, जालना मार्गे असो, 8ही जिल्हे एकमेकांशी व्यवस्थितपणे जोडले गेले पाहिजे. केवळ रेल्वेनेच नाही तर मनाने सुद्धा विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही सर्व एकत्र आहोत या भूमिकेमध्ये आपण काम करूया, ही या निमित्ताने अपेक्षा करायला काही हरकत नाही. रेल्वे माणसं जोडणारी आहेत, माणसाचे आपल्या एकमेकांच्या विषयी भावना जोडणारे आहेत आणि मराठवाड्याचा मागासलेपणा जो आपण व्यक्त करतो अनेक वेळा तो दूर करण्याकरता अनेक महत्त्वाची पावलं आगामी काळात घ्यायची आहेत. मोदी साहेबांना मला नांदेडला आणायची इच्छा आहे, त्यांना आपण जरूर आणू. आणि नागपूर सुद्धा महाराष्ट्राची दुसरी राजधानी म्हणून त्याचा उल्लेख करतो, त्या नागपूरला सुद्धा आपल्याला जोडता आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला नागपूरची कनेक्टिव्हिटी वाढवायच्या बाबतीमध्ये प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून नागपूर, पुणे, हैदराबाद, मुंबई, संभाजीनगर ही सगळी 4-5 केंद्र जी आहेत ती जोडल्यामुळे व्यापार वाढेल, रोजगार वाढेल, उद्योग येईल, गुंतवणूक वाढेल आणि आगामी काळामध्ये याचा फायदा नक्की आपल्याला होणार आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आजच्या दिवसामध्ये नांदेडवासियांच्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपण सर्व सहभागी झालेला आहात. एक सुंदर गाडी, एखाद्या फिल्म स्टारला बघायला लोक जमतात तशी गाडीला बघायला लोक जमलेली आहेत असं म्हणलं तर वावगं ठरू नये. एवढी सुंदर गाडी, वेगवान गाडी आज मराठवाड्यातून नांदेडहून चालली आहे मुंबईला. तिचा आपण जोरदारपणे, जोरदार टाळ्यांनी वंदे भारतला या ठिकाणी आपण नांदेडहून आपण झेंडा दाखवूया. मुख्यमंत्र्यांचं देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानतो, अश्विनी वैष्णव साहेबांचे आभार मानतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या देशाचं नेतृत्व मोदी साहेबांना मनापासून सलाम करतो की त्यांच्या या प्रयत्नामुळे सर्व देशभर रेल्वेचं नेटवर्क, जम्मू काश्मीर असेल, नॉर्थ ईस्ट असेल, या सगळ्या भागामध्ये आणि महाराष्ट्रासहित एकही राज्य असं सुटलेलं नाही आहे की ज्या राज्यामध्ये विकासाचं पाऊल कुठे पडलेलं नाही आहे, असं एकही राज्य शिल्लक नाही आहे. त्यामुळे विकसित भारत जी कल्पना आहे ती वेळेच्या आत पूर्ण करायची आहे. एक निश्चित टाइम बाउंड कार्यक्रम दिला आहे आणि त्या टाइम बाउंडमध्ये आपली ही वंदे भारत आज या ठिकाणी सुरू होत आहे, त्याबद्दल मनापासून आनंद आहे. रेल्वे विभाग, रेल्वेचे GM, AGM, DRM, रेल्वेचे सर्व कर्मचारी, या वंदे भारतचा ड्रायव्हर, या वंदे भारतचा गार्ड, या वंदे भारतचे काम करणारे कर्मचारी, या सर्वांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उद्याही गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.